की किती कोटीच्या निधीला आज मंजूर देण्यात आलेली आहे आणि जी स्थगित आहे ती किती आहे
एकूण एकूण किती निधी निधीला
बावीस कोटीच्या निधीला स्थगिती उठवली गेलेली आहे.
आणि ती स्थगित कधी बंद होईल?
एकशे त्र्याऐंशी कोटीचा जो निधी होता त्या निधीचा पाना देण्यात आला होता आणि तो दिल्यानंतर सुद्धा काही तक्रारी आल्यानंतर योग्य त्याच ठिकाणी तो निधी राज्य शासनाचा खर्च झाला पाहिजे असं राज्य शासनाचं मत बनलं. त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केली की ज्या ज्या ठिकाणी योग्य असेल त्या ठिकाणी करावाच लागेल त्या एकशे त्र्याऐंशी कोटीच्या निधीचा विनियोग. पण ज्या ठिकाणी योग्य नसेल, चुकीच्या पद्धतीने काही प्रस्ताव तयार झालेले असतील आणि त्याला जर मंजुरी मिळाली असेल तर अशा पद्धतीचे सगळे प्रस्ताव रद्द करून नवीन प्रस्ताव बनवावे आणि त्या माध्यमातून त्या नवीन प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी द्यावी असा विषय आजच्या बैठकीमध्ये झाला आणि सगळ्या सदस्यांनी तो मान्य केला. चोवीस पंचवीसचा बावीस कोटीची ती निधी आणि हे एकशे त्र्याऐंशी कोटी निधी, हा पण एकशे त्र्याऐंशीचं काम ह्याच वर्षी होणार आहे आणि त्याचबरोबर पंचवीस सव्वीसच्या निधी चारशे कोटीहून अधिक आहे त्याचाही वापर होईल. म्हणजे दोन्ही निधीचा उपयोग एकत्रितपणे करण्यात येईल, कारवाई निश्चितपणे केली जाईल. परंतु जर काही तक्रारी योग्य नसेल आणि त्या ते प्रस्ताव जर चांगले असतील तर ते प्रस्ताव आहे त्यानुसारच आपण पुढे त्याची कामं करण्यात येईल.
एकशे पंच्याऐंशी
असं काही बघा, विरोधी पक्षाचे आमदार आता धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघात विरोधी पक्षाचे आमदार आहेत, एक खासदार आहेत. आता भूम परांडा आणि त्याचबरोबर धाराशिव हे दोन विधानसभा मतदारसंघामध्येच आम्ही त्या सगळ्या निधी खर्च करणार आहोत असं काही नाही. आम्ही चारही म्हणजे चारही विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही निधी तो वितरित करणार आहोत. समप्रमाणात तो निधी कसा वितरित केला जाईल ह्याची दक्षता मी घ्यायला केले जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेली आहे. काही कमी जास्त थोड्याफार प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी जास्त आवश्यक असतं त्या ठिकाणी ते निधी वितरित केला जाईल, परंतु जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी शक्यतो समभागामध्ये सगळीकडे जिल्ह्याचं त्या निधीचं नियोजन कसं होईल याची मी दक्षता घेईन.
एकशे फेर प्रस्ताव मागवले, जे जुने प्रस्ताव आहेत तेच घेणार आहेत का नवीन कामाचे पण
भाजप साहेब
ते आता जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, जिल्हाधिकारी त्यावर लवकरात लवकर, मी तर सांगितलं
प्रस्ताव मागवलेले आहेत?
पालक पालकमंत्री
आठवड्याभरातच
पव पवनचक्कीच्या कामाला स्थगिती दिली सर आपण पाव.
साहेब, धाराशिव शहरात एकशे चाळीस कोटीची कामे जी आहेत ती प्रलंबित आहेत, तोही निर्णय होत नाही.
तुम्ही मोबाईल पुढे जाऊ देऊ नका, तुम्ही विचारा.
जर काही चुकीच्या पद्धतीने केलं असेल आणि त्यामध्ये जर काही हयगय झाली असेल तर नवीन प्रस्ताव तयार करून त्याला मान्यता येईल.
सर, एवढं सगळ्या वर्षभर हा निधी जवळपास नव्हता.
तेच काम नवीन असेल तर तेच काम नवीन असतील का?
नेमक्या तक्रारी काय होत्या हाच विषय पुढे आलेला नाही. नेमक्या काय तक्रारी होत्या आणि त्या कुणी केल्या आणि तक्रारीत काय होतं,
ठीक आहे, आता बघा तक्रारी आता तक्रार नाही नाही तक्रार तर आता सगळ्यांना माहिती आहे कोणी केली आणि कशासाठी केली, त्यामुळे तो विषय आता घेण्यापेक्षा मला असं वाटतं की धाराशिव जिल्हा जास्तीत जास्त विकसित व्हावा, पूरग्रस्तांना जास्तीत जास्त मदत मिळावी यासाठी पालकमंत्री म्हणून मी आता उपाययोजना भविष्यामध्ये करणार आहे. आता झालं गेलं तर गंगेला मिळालं असं म्हणून आपण जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त कसं काम करता येईल त्याच्यासाठी खरे असू द्या खोटे असू द्या, आता शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी ते आदेश दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी की तुम्ही तपासून योग्य निर्णय घ्या, जिल्हाधिकारी त्या बाबतीतला योग्य निर्णय घेतील.
म्हणजे केलेल्या तक्रारी खऱ्या होत्या असं त्याचा अर्थ.